नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. महाशिवरात्री आली आहे आणि महाशिवरात्रीच्या उपवासाला आपण वेगवेगळे पदार्थ बनवतो, जसे की साबुदाणा खिचडी, शेंगदाण्याचे लाडू, वेफर्स, बटाट्याचा चिवडा इत्यादी. तर आज आपण बघणार आहोत बटाट्याचा चिवडा घरच्या घरी मार्केटसारखा कसा बनवायचा. हा बटाट्याचा चिवडा बनवताना बटाट्याला उकडून किंवा सुकून घ्यायचं नाही आहे, तर खूपच सोप्या पद्धतीने बनवणार आहोत आपण. तर इथे अर्धा किलो बटाटे घेतले आहे, असे मोठ्या साईजचे बटाटे घ्यायचे आपल्याला. तर याचे सालपट अशा प्रकारे काढून घेऊया. सर्व बटाट्यांचे सालपट काढून घेऊया. आता याला किसून घेणार आहोत. तर सर्वप्रथम इथे छोटी किसणी घेतली आहे. हा बटाटा मी आडवा पकडला आहे, म्हणजे लांब तारेचा किसला जातो बटाटा अशा प्रकारे. पण तुम्ही बघू शकता हे खूपच बारीक किसून निघत आहे. एवढे बारीक आपण जर किसले तर तळताना खूपच बारीक होऊन जाईल ते. आता एवढा एक बटाटा मी या छोट्या किसणीने किसून घेतला आहे आणि लगेच त्याला पाण्यात टाकला आहे, म्हणजे त्याचा कलर चेंज नाही होणार. आता मोठ्या आकाराची किसणी घेतली आहे, याच्यावर बटाट्याला असं आडवं पकडायचं आहे आणि किसून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता याचे तार मस्त जाड जाड निघत आहे. तळल्यानंतर हे बारीक होतात, म्हणून ती छोटी किसणी मी नाही घेतली आहे आणि ह्या किसणीने आता सर्व बटाटे किसून घेणार आहोत. एक एक बटाटा किसून झाला की लगेच त्याला पाण्यात टाकायचं आहे, नाहीतर त्याचा कलर चेंज होईल. बटाट्याला किसताना चांगलं घट्ट पकडायचं आहे, नाही तर हाताला इजा होऊ शकते. आता अशा प्रकारे सर्व बटाटे किसून पाण्यात टाकले आहे. बटाट्यांना आता स्वच्छ पाण्याने तीन चार वेळेस धुवून घ्यायचं आहे, म्हणजे यातील जो स्टार्च आहे तो निघून जाईल. अशा प्रकारे एका घमिल्यात हे पाणी साठवून घेत आहे मी. हे पाणी मी झाडांना ओतणार आहे. आता तीन चार वेळेस बटाट्यांना चांगला अशा प्रकारे धुवून घेतलं आहे आणि धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता यातील स्टार्च एकदमच नाहीसा झाला आहे आणि पाणी एकदम स्वच्छ झालं आहे. तुम्ही बघू शकता. किसलेल्या बटाट्याला पाण्यातून बाहेर काढून घेऊया आणि आता अशा प्रकारे हाताने पिळून घेणार आहोत, ज्यामुळे यातील एक्स्ट्राचं पाणी निघेल. आता एका चाळणीवर ठेवणार आहोत, म्हणजे थोडंफार पाणी असेल तर ते पण निघून जाईल. अशा प्रकारे पूर्ण बटाटा पिळून घेतला आहे. बटाट्याचा किस चांगला निथळून घेतला आहे. आता ह्या किसाला एका नॅपकिनवर किंवा कॉटनच्या कपड्यावर असं पसरून टाकायचं आहे. ह्या बटाट्याच्या किसाला जास्त सुकून नाही घ्यायचं आहे, तर फॅनखाली दहा मिनटं फक्त हवेत सुकवणार आहोत. थोडंसं ओलसर राहिलं की लगेच आपण याला तळणार आहोत. चिवड्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूया. हिरव्या मिरच्यांना लांब चिरून घेतला आहे, कढीपत्ता, शेंगदाणे, सेंधव मीठ आणि पिठी साखर. दहा मिनटं बटाट्याच्या किसाला सुकवून घेतला आहे फॅनखाली. आता हात फिरवला का असा थोडासा ओलसरपणा लागतो हाताला, एकदम कोरडे नाही झाले आहे तेव्हाच आपण याला तळणार आहोत. तेलाला चांगलं कडक गरम करून घेतलं आहे. एका डिशमध्ये हा किस काढून घेतला आहे. आता एक काडी टाकली आहे तर चांगली तळली जात आहे.
आता गॅसची फ्लेम हाय आहे, याच्यामध्ये किस टाकूया थोडा थोडा करून. तेल कधी पण थोडं कमीच घ्यायचं आहे, कारण की हा किस टाकला की तेल खूप असं वरती येतं. तर अशा प्रकारे आता याला थोडं मिक्स करून घेऊया आणि चांगल्या प्रकारे आपला हा बटाट्याचा चिवडा तळून घेऊया. बटाट्याचा किस चांगला तळून घ्यायचा आहे. तेलाचे बुडबुडे जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांना तळून घ्यायचं आहे चांगलं, नाहीतर हा कच्चा राहू शकतो आणि कुरकुरीत नाही होणार. तर आता तुम्ही बघू शकता इथे तेलाचे बुडबुडे नाहीसे झाले आहे. बटाट्याचा किस चांगला तळला गेला आहे. झाऱ्याने एका चाळणीवर याला काढून घेऊया, म्हणजे यातील एक्स्ट्राचं तेल पण निघेल. खूप मस्त चिवडा तळला गेला आहे. अशा प्रकारे सर्व बटाट्याचा किस तळून घेऊया. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि चांगलं तळून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त कुरकुरीत चिवडा बनतो. अशा प्रकारे सर्व चिवडा तळून घेऊया. बटाट्याचा चिवडा बनवताना ह्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा की बटाट्याचा किस बनवताना बटाट्यांना आडवं पकडा, म्हणजे बटाट्याचा किस लांब लांब बनतो. एक एक बटाटा किसला की लगेच पाण्यात टाकायचं आहे आणि त्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे तीन चार पाण्याने. आता इथे सर्व किस मी तळून घेतला आहे, एका घमेल्यात काढलं आहे हे. आता एक वाटी शेंगदाणे ते चांगले तळून घेऊया. शेंगदाण्यांना चांगलं तळून घेतलं आहे, यांचा कलर चेंज झाला आहे, यांना काढून घेऊया. आता हिरवी मिरची आणि कढीपत्ता तळून घेऊया. हिरव्या मिरच्यांना चांगलं कडकडीत तळून घ्यायचं आहे. जर हिरवी मिरची नरम राहिली तर आपला चिवडा नरम पडू शकतो, त्यामुळे याला चांगलं कडकडीत तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. कढीपत्ता पण चांगला तळून घ्यायचा आहे. तुम्हाला उपवासाला कढीपत्ता टाकायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. अर्धा चमचा सेंधव मीठ घेतलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. त्याला असं भुरकवलं आहे. एक ते दीड चमचा पिठी साखर टाकली आहे, ती पण अशी भरकवून टाकली आहे. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. याला चांगलं मिक्स करून घेऊया. तयार आहे बटाट्याचा उपवासाचा चिवडा. एका सर्विंग प्लेटमध्ये याला सर्व करून घेऊया. हा चिवडा तुम्ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून एका महिन्यासाठी वापर करू शकता याचा. तयार आहे बटाट्याचा चिवडा. तुम्ही पण ह्या महाशिवरात्रीला नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.